मध्यरात्री खरं तर राम गणेश गडकरी यांचा पुतळा हटवण्यात आला होता. आता संभाजी ब्रिगेडसह आमदार नितेश राणेंच्या स्वाभिमान संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हा संपूर्ण पुतळा हटवल्याची जबाबदारी घेतली आहे. एक व्हिडिओ प्रसारित करून या संपूर्ण घटनेची त्यांनी आता जबाबदारी घेतली आहे. राम गणेश गडकरी यांचा पुतळा खरं तर आपणच हटवला असा दावा आता स्वाभिमान संघटनेचे कार्यकर्ते सुद्धा करतायत. आणि याचबद्दल आपण बोलूया. आपल्यासोबत आता स्वाभिमान संघटनेचे अध्यक्ष नितेश राणे आहेत. सर, आपण बघतोय खरं तर सकाळपासून संभाजी ब्रिगेड दावा करतोय की राम गणेश गडकरी यांचा पुतळा आम्ही हटवला आणि जसा व्हिडिओ आता आपण बघितला त्यामध्ये कार्यकर्ते सरळ सरळ म्हणतायत की स्वाभिमान संघटनेचे आम्ही कार्यकर्ते आहोत आणि आम्ही सुद्धा या पुतळा हटवण्यामध्ये सहभागी आहोत. काय तुमची प्रतिक्रिया?
सर्वात पहिलं तर मी आपल्याला अशी विनंती करेन की ह्या काही संभाजी ब्रिगेड आणि अन्य संघटनांमध्ये काही स्पर्धा नाही.
हम्म
आम्ही सर्वजण मराठे आहोत आणि आमच्या महापुरुषाच्या बद्दल ज्यांनी कोणी बदनामी केली त्याबद्दल अगर आमच्या मराठा मराठा बांधवांनी अगर आवाज उचलला असेल तर मग कुठली संघटना म्हणून नाही, पण एक मराठे म्हणून आम्ही त्यांच्या मागे उभे आहोत.
हम्म
म्हणून तुम्हाला विनंती एवढीच करीन मीडियाच्या माझ्या सगळ्याच मित्रांना की ह्याच्यामध्ये हे ही एक स्पर्धा म्हणून तुम्ही लोकांसमोर आणू नका. जे श्रेयवादाची ही काय लढाई नाहीये, हे आम्ही मराठे म्हणून अगर आमच्या बांधवांनी अगर ह्याच्या विरुद्ध आवाज उचलला असेल तर आम्ही सगळेजण त्याच्या मागे आहोत ना.
हम्म
मग त्याच्यामध्ये कुठल्याही संघटना कुठलीही व्यक्ती नाहीये, पण ज्यांच्या ज्यांच्या रक्तात मराठा आहे, जे मराठी म्हणून आहे, ते सगळेजण त्या मुलांच्या मागे आहेत. मग ह्याच्यामध्ये संघटना आणि कुठला विषय येतो कुठे?
हम्म अगदी एकंदरीत श्रेयवादाची कुठलीही लढाई नाही आणि मराठे म्हणून तुम्ही सगळे समोर आहात असं तुम्ही म्हणताय. आणि सर, मी तुम्हाला दोन मिनिटांसाठी थांबवतीये. आता आपल्यासोबत इतिहास लेखक श्रीमंत कोकाटे सुद्धा आहेत. सर, आपण बघितलं खरं तर एकोणीसशे बासष्ट मध्ये हा संपूर्ण पुतळा तिथे बसवण्यात आला होता आणि आता जसं आपण बघितलं संभाजी ब्रिगेड आणि त्याचबरोबर स्वाभिमान संघटना हे दोघेही कार्यकर्ते एकत्र येऊन हा पुतळा हटवल्याचा दावा करताय. काय नेमकी तुमची प्रतिक्रिया?
मी याच्याकडे असं पाहतो की हा शिवप्रेमींनी पुतळा हटवलेला आहे.
हम्म
सगळ्याच पक्षात, सगळ्या संघटनेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांवरती प्रेम करणारे,
हम्म
अस्मिता बाळगणारे सगळ्या संघटनेत मुलं आहेत. तर हा जो पुतळा हटवलेला आहे, मी तर शिवप्रेमीने हटवला असं म्हणतो. आणि एकसष्ट साली बसवलेला पुतळा आता काय, की हा पुतळा बसवलाच कस काय?
हम्म हम्म
कारण त्या उद्यानाचं नाव संभाजी महाराज उद्यान, संभाजी महाराजांच्या नावाने उद्यान असेल तर संयुक्तपणे त्या ठिकाणी छत्रपती संभाजीराजांचाच पुतळा असायला हवा.
हम्म
म्हणून ते काही गडकरी उद्यान नाही गडकरीचा पुतळा बसवायला. छत्रपती संभाजी महाराजांच्या नावानं ती उद्यान आहे, त्यामुळे पुतळा संभाजीराजांचा असायला हवा. तर गडकरीचा पुतळा आला कस काय? गडकरीचा पुतळा बसवा म्हणून कुणी आंदोलन केलं होतं का? मागणी केली होती का?
हम्म.
गडकरीचा पुतळा येणं यामध्ये संभाजीराजेंची बदनामी आहे.
हम्म.
ती कशी? तर राम गणेश गडकरी यांनी राजसन्यास नावाचं नाटक संभाजीराजांवरती लिहिलेलं आहे.
बरोबर.
ते नाटक जर का मुळापासून सगळ्यांनी वाचलं, निपक्षपातीपणे वाचलं, तर त्यामध्ये संभाजीराजांचं उदात्तीकरण नसून संभाजीराजेंची बदनामी, संभाजीराजांचे चारित्र्यहनन इतक्या वाईट पद्धतीने चारित्र्यहनन केलंय की मला सार्वजनिक माध्यमापुढे सुद्धा सांगताना संकोच वाटतो की म्हणजे रायगडावरचं कुत्रं प्रामाणिक होतं पण संभाजी महाराज प्रामाणिक नव्हते.
हम्म. हम्म.
संभाजीराजेंचे अनैतिक संबंध त्यांच्या चुलत बहिणीशी होते. इतकं वाईट लिखाण विकृत माणूसच करू शकतो. राम गणेश गडकरी ही विकृतीचा पुतळा होता, विकृतीचा, आणि अत्यंत विकृतपणे संभाजीराजेंचं चारित्र्यहनन केलेलं आहे. त्यांच्या कर्तृत्व म्हणजे ज्यावेळेस खापी खान किंवा ॲबे करे सारखे जागतिक कीर्तीचे इतिहासकार संभाजी महाराज हे संभाजीराजांबद्दल ॲबे करेंनी काय लिहिलंय की संभाजीसारखा शूर, पराक्रमी आणि बुद्धिमान राजपुत्र भारताच्या इतिहासात झाला नाही, असे एका बाजूला ॲबे करे लिहितात, डॉक्टर कमल गोखले लिहितात, वासी बेंद्रे लिहितात, डॉक्टर जयसिंगराव पवार लिहितात, आणि दुसऱ्या बाजूला राम गणेश गडकरी संभाजी महाराज म्हणजे बदबैली, दारूबाज, रंडीबाज अशा पद्धतीचे उल्लेख राजसन्यास नाटकामध्ये आहेत.
हम्म. अगदी खरे कोकाटे सर, तुम्ही म्हणताय की जर संभाजी गार्डनमधला हा राम गणेश गडकरींचा पुतळा होता तर त्या गार्डनमध्ये खरं तर संभाजी महाराजांचा पुतळा होता आणि तिथे राम गणेश गडकरींचा पुतळा आला कसा, हा तुमचा प्रश्न आहे. राणे सर, मी तुमच्याकडे येते. आताच आपण बघितलं कोकाटे सर काय म्हणाले, संभाजी महाराजांच्या उद्यानात राम गणेश गडकरींचा कुठेतरी पुतळा लावला जातो, त्यासाठी कोणी आंदोलन केलं होतं का, असा प्रश्न ते विचारतायत, काय उत्तर द्याल?
मग कोकाटे सर हे एक माहिती असणारा असणारा एक तज्ञ माणूस आहे, अभ्यासपूर्ण बोलणारा माणूस आहे, आमचे मार्गदर्शक आहेत ते.
हम्म. हम्म.
आता ही सगळी माहिती महाराष्ट्राच्या समोर आलेली आहे आणि तरीही आपण आम्हाला प्रश्न विचारताय, त्या मुलांना तुम्ही त्या कारवाई करायला बघताय, माझ्या ट्विटला तुम्ही वादग्रस्त लोक बोलतायत.
हम्म.
अहो, आम्ही ज्या महापुरुषांच्या नावाने हे राज्य सरकार सत्तेमध्ये आलेलं आहे, ते छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घेऊन हे लोक सत्तेमध्ये येतात आणि मग त्यांच्या बदनामी करणाऱ्या गडकरींचा अगर पुतळा कोण हटवत असेल तर त्या मुलांना खरं तर सत्कार केला पाहिजे हो, जाहीर सत्कार.
हम्म.
आणि त्यांच्या कारवाई का होते किंवा आम्हाला काय टीका टिप्पणी केली जाते, आम्हालाच का प्रश्न विचारले जात आहेत? जसे कोकाटे सर म्हटले, तिथे तो पुतळा आलाच कसा, तर पुतळा बसवणाऱ्या व्यक्तींना का विचारलं जात नाहीये किंवा तुम्ही तिथे का पुतळा बसवला?
हम्म.
आणि आम्ही सगळेजण वर्षानुवर्ष, जसं यांनी सांगितलं, आम्हीही शिवप्रेमी आहोत आणि वर्षानुवर्ष पुढच्या पिढीला पण आम्ही चुकीचा इतिहास दाखवायचा का?
हम्म.
शंभर वर्ष हा जुना हा प्रश्न आम्हाला बोलला जातं, हा तर प्रश्न शंभर वर्ष जुना आहे, म्हणजे परत अजून पन्नास पुढचे पन्नास वर्ष पण हाच इतिहास आम्ही रंगवायला घ्यायचा, कुणी आवाज उचलायचा नाही.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये अगर आमच्या ह्या सामान्य मराठा मुलांनी अगर आवाज उचलला असेल तर आम्हाला सगळ्यांना, सगळ्या शिवप्रेमींना त्यांच्यावर अभिमान आहे, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं.
अगदी धन्यवाद नितेश राणे आणि श्रीमंत कोकाटे सर, तुम्ही महाराष्ट्र वनला तुमची सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.